म्हणून राणे साहेबांबद्दल आणि फडणवीस साहेबांबरोबर परत जीभ वळवळली, म्हणजे जीभ जागेवर ठेवायची की नाही आम्ही ठरवू.
निलेश साहेबांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर कधीच बोलत नाही. आजही सांगतो पुन्हा की त्यांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर बोललेलो नाही, बोलत नाही.
आपले जास्त जीभ वळवळू नये. तुला राणे साहेबांवर बोलण्याची अगर तू हिंमत करशील तर आम्ही पण, आम्हालाही आमच्या पद्धतीने उत्तर द्यायला चांगलं जमतं. म्हणून मराठा तुका एकटाच नाही.
हा, फुकट धमक्या आणि मला धमक्या नाही शिकायच्या अजिबात. मी कोणालाच भेट नसतो.
कोणावर बोलतो ह्याबद्दल त्यांनी विचार करून बोलावं. राणे साहेबांना बोलण्याच्या अगोदर त्यांनी दोन वेळा विचार करावं.
मग मी बोलायला लागलो तर मग मी आखाडणार नाही. हा, म्हणजे मी क्लिअर सांगतो, तसल्या फुकट धमक्या नाही द्यायच्या.
आपले जास्त जीभ वळवळू नये. तुला राणे साहेबांवर बोलण्याची अगर तू हिंमत करशील तर आम्ही पण, आम्हालाही आमच्या पद्धतीने उत्तर द्यायला चांगलं जमतं. म्हणून मराठा तुका एकटाच नाही आणि तूच सगळ्या जणांना कोणालाही शिव्या घालणार, कोणालाही टीका करणार. पहिलं मागे असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा बाजूला कर, गळ्यातला भगवा बाजूला कर आणि मग हे भाषा वापर ना. मोठ्या प्रमाणामध्ये लँड जिहाद म्हणजे अतिक्रमण, हिंदूंच्या जमिनी बळकवणं, त्यांना वक्फच्या नावाने करून टाकणं आणि इकडच्या तहसील कार्यातले काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा सगळा कार्यक्रम चालू होता, जेणेकरून हिंदूंची संख्या करमाळ्यातून कमी व्हावी, हिंदूंनी इथून निघून जावं, पलायन करावं, अशा पद्धतीचं षडयंत्र या जिहादी इथे आखत होते. त्याविरुद्ध सकल हिंदू समाजाने आज सकाळी मोर्चा काढला, आमची ताकद दाखवली. त्याचबरोबर इशाराही आम्ही दिलाय की हा राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, केंद्रात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. कुठेही करमाळ्यातल्या हिंदूला त्रास दिला, त्याच्या विरोधात काही कारवाई केली तर ना आमचं सरकार गप्प बसणार, ना हिंदुत्ववादी कार्यकर्ते गप्प बसणार. आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीच्या जिहादांना मदत करण्याची पुरावे आमच्याकडे आता आलेले आहेत, त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचं काम आमच्या माध्यमातून करू, हा संदेश देण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. अतिक्रमण जे काढण्याचे आदेश हे कोर्टाचे आहेत. आता ह्या देशामध्ये जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपण पाळतो, सगळे नियम कायदे हे हिंदू म्हणून आम्ही पाळतो, तर मग तेच कायदे अन्य लोकांनी पण पाळावे, अन्य धर्मीय लोकांनी पण पाळावे. तेच कायदे संबंधित अधिकारी जे खुर्चीवर बसले त्यांनी पण पाळावे. आणि अगर त्यांना कायदाच पाळायचा नाहीये, कायद्याची अंमलबजावणी करायची, कोर्टाचं पण ऐकायचं नाहीये, कोर्टाचं पण अवमान करायचं आहे, मग त्याला त्या खुर्चीवर किती काळ बसवायचं हे आमचं सरकार ठरवेल. म्हणून अधिकाऱ्यांनी ठरवावं की त्यांनी कारवाई करायची का नाही. करायची नसेल तर मग त्याच्यावर कशी कारवाई होईल याची काळजी आम्ही घेऊ. कोणावर बोलतो ह्याबद्दल त्यांनी विचार करून बोलावं. राणे साहेबांना बोलण्याच्या अगोदर त्यांनी दोन वेळा विचार करावं. त्यांनी मराठ्यांचा ठेका काय त्यांनी एकच घेतला, एकट्याने घेतलेला नाहीये. आम्ही पण 96 कोळी मराठे आहोत. आम्हीही मराठा आरक्षणासाठी केसेस अंगावर घेतलेले आहेत. स्वतः राणे साहेबांनी इतिहासामध्ये मराठा आरक्षण देऊन दाखवलेलं आहे.
म्हणून आपले जास्त जीभ वळवळू नये. तुला राणे साहेबांवर बोलण्याची अगर तू हिंमत करशील तर आम्ही पण, आम्हालाही आमच्या पद्धतीने उत्तर द्यायला चांगलं जमतं. म्हणून मराठा तुका एकटाच नाही आणि तूच सगळ्या जणांना कोणालाही शिव्या घालणार, कोणालाही टीका करणार. पहिलं मागे असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा बाजूला कर, गळ्यातला भगवा बाजूला कर आणि मग हे भाषा वापर ना. म्हणून राणे साहेबांबद्दल आणि फडणवीस साहेबांबरोबर परत जीभ वळवळली, म्हणजे जीभ जागेवर ठेवायची की नाही आम्ही ठरवू. कारण का ते आतापर्यंतच्या काळात तरी ना मनोज जरांगे पाटलांनी जसं फडणवीस साहेबांना जाब विचारला, तसं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, सत्ताधाऱ्यांना जाब विचारला, तसं कधीच पवार साहेबांना जाब विचारलं नाही, कधीच उद्धव ठाकरेंना विचारलं नाही, कधीच नाना पटोलेंना विचारलं नाही. साधं एवढा प्रश्न तरी विचारा, तुम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसीतून आरक्षण पाहिजे? मग यापेक्षा तुतारी वाजवत फिर राज्यामध्ये, कारण का तू तुतारीचाच माणूस आहे, जगाला कळलेलं आहे आता. रात्री तुतारी वाजवायची आणि सकाळी उठून भाजपवर टीका करायची, हा आता तमाशा जास्त वेळ महाराष्ट्रात चालणार नाही.
मनोज जरांगेंनी आमच्या नेत्यांबद्दल बोलू नये, देवेंद्र फडणवीसांवर बोलू नये. देवेंद्र फडणवीस यांच्यावर जर ते बोलले तर आम्ही बोलणारच. आम्ही लोकसभेत काय झालं त्याचं आत्मपरीक्षण करतोय. मी नारायण राणेंना मानतो, निलेश राणेंनी त्यांना समजावून सांगावं. मी नारायण राणेंना काहीही बोलत नाहीये, मी शांत आहे. बोलायला लागलो तर मी थांबणार नाही. नारायण राणेंनी मला उगाच धमक्या देऊ नयेत असं मनोज जरांगेंनी म्हटलं आहे. मनोज जरांगे यांच्याबाबत नारायण राणे असं म्हणाले होते की त्यांनी आमच्या नेत्यांबाबत बोलू नये. आता नारायण राणेंनी जे वक्तव्य केलं त्यानंतर मनोज जरांगेंनी त्यांना चांगलेच खडेबोल सुनावले आहेत. नारायण राणेंनी किंवा इतर कोणीही मला काही फुकटचा सल्ला आणि धमक्या देऊ नयेत. मी कोणालाही भीत नाही. मी ओबीसीमधूनच आरक्षण घेणार आहे. माझा मराठा समाजही ओबीसीमधूनच आरक्षण घेणार आहे. आम्ही देवेंद्र फडणवीस यांचा आदर करतो, मात्र नवीन कायदा काढत आहेत, माहिती नाही काय काय काढत आहेत. गोरगरिबांची सत्ता आणावी असं मला वाटतं. गोरगरिबांचं कल्याण होईल असंच पाऊल मी उचलत आहे. गरिबांचं कल्याण घडायचं असेल तर सत्तेवरही तेच लोक बसले पाहिजेत असं मनोज जरांगेंनी म्हटलं होतं. आता पत्रकारांनी नितेश राणेंना जरांगेंच्या या वक्तव्यावर प्रश्न विचारला. त्यावर नितेश राणे म्हणाले की जरांगेंनी आपली जीभ जास्त वळवळ करू नये, नाहीतर त्यांची जीभ हसडून हातात देण्यात येईल. तो काही एकटाच मराठा नाहीये, आम्ही पण 96 कुळी मराठी आहोत. आम्हीही मराठा आरक्षणासाठी जीवाचं रान केलंय. त्यांना माहीत पाहिजे की मराठा आरक्षण आमच्या वडिलांच्या काळातही भेटलं होतं. जरांगेंचा एकेरी उल्लेख करत नितेश राणेंनी सगळा राग जरांगेवर काढला. आता राणे आणि जरांगेंच्या वादात तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.